आज आपण अशा काळात जगतो आहोत जिथे इंटरनेट आणि मोबाईल हे जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहेत. पण याच डिजिटल जगाचा सर्वात मोठा परिणाम आपल्या मुलांवर होत आहे. प्रश्न असा आहे की मुलांना मोबाईलपासून पूर्णपणे दूर ठेवायचं का, की त्याचा योग्य वापर शिकवायचा? चला तर मग आज याच विषयावर सोप्या भाषेत आणि उपयोगी मार्गदर्शनासह बोलूया. आजची परिस्थिती. आज अनेक मुलं मोबाईलशिवाय जेवत नाहीत. अभ्यासापेक्षा गेम्स, रील्स, व्हिडिओमध्ये जास्त रमलेली दिसतात. चिडचिडी, हट्टी आणि एकटेपणाकडे झुकलेली आहेत. याचा परिणाम अभ्यासावर, आरोग्यावर, सामाजिक वर्तनावर आणि भविष्यातील व्यक्तिमत्वावर होतो. पालकांची भूमिका काय असावी? एक, मोबाईल देणं हा उपाय नाही, तर समस्या वाढवणं आहे. मुलं रडू नयेत म्हणून मोबाईल देणं हा तात्पुरता उपाय आहे, पण तो दीर्घकाळात मोठा धोका ठरू शकतो. दोन, वेळेची मर्यादा ठरवा. मोबाईल वापरासाठी ठराविक वेळ ठेवा. झोपण्याआधी मोबाईल पूर्ण बंद, अभ्यासाच्या वेळेत मोबाईल नाही. हे नियम पक्के करा. तीन, स्वतः पालकांनी आदर्श व्हा. मुलं ऐकत नाहीत, ते पाहून शिकतात. जर पालक सतत मोबाईलमध्ये असतील तर मुलांकडून वेगळं वर्तन अपेक्षित ठेवणं चुकीचं आहे. चार, मुलांशी संवाद वाढवा. दररोज मुलांशी मोकळेपणाने बोला. त्यांच्या आवडी, भीती, प्रश्न जाणून घ्या. मोबाईलपेक्षा पालकांशी बोलणं महत्त्वाचं आहे हे त्यांना जाणवू द्या. पाच, मोबाईलला पर्याय द्या. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल तर मैदानी खेळ, वाचन, चित्रकला, गायन, नृत्य, घरगुती खेळ, गोष्टी सांगणं हे पर्याय आनंदाने द्या, सक्तीने नाही. सहा, योग्य कंटेंटची निवड शिकवा. मोबाईल पूर्ण बंद करणं शक्य नाही, म्हणून शैक्षणिक व्हिडिओ, ज्ञानवर्धक ॲप्स, वयोगटाला साजेसा कंटेंट याची सवय लावा. पालकांसाठी महत्त्वाचा संदेश: आज आपण मुलांना वेळ दिला नाही तर उद्या मोबाईल आणि इंटरनेट त्यांना आपल्यापासून दूर नेईल. मुलांना शिस्त नव्हे, समज आणि साथ हवी आहे. निष्कर्ष: मोबाईल हा शत्रू नाही, पण अमर्याद वापर हा धोका आहे. योग्य मार्गदर्शन, प्रेम आणि वेळ यांच्या जोरावरच आपण आपल्या मुलांना डिजिटल जगातही सुरक्षित आणि सुसंस्कृत बनवू शकतो.